शिरपूर तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत हृदयद्रावक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. वाठोडे गावाच्या ताजपुरी शिवारामध्ये किरकोळ कारणावरून सदुसष्ट वर्षीय जन्मदात्या आईचीच मुलाकडून लाकडी दांडक्याने अमानुष हत्या करण्यात आली. मृत झालेल्या महिलेचे नाव टिपाबाई रेबला पावरा असून त्या मूळच्या खैरकुटी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथील रहिवासी होत्या. त्या आपल्या शेतात असताना त्यांचा मुलगा आवलेस रेबला पावरा, वय पंचवीस वर्ष, याने तिला मारहाण करत गंभीर दुखापत केली. हल्ला इतका गंभीर होता की टिपाबाई यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वृद्ध महिलेने जेवणासाठी मासे बनवले होते. मात्र सदर मासे कुत्र्याने खाल्ल्याचे लक्षात आल्यानंतर आरोपी मुलगा संतप्त झाला आणि त्याने आईला शिवीगाळ करत लाकडी दांडक्याने मारहाण केली. या मारहाणीमुळे त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली आणि त्यातच तिचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचलेत. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. आरोपी आवलेस रेबला पावरा यास अटक करण्यात आली आहे. गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. एवढ्या छोट्याशा क्षुल्लक कारणावरून आपल्या जन्मदात्या आईचाच जीव घेणाऱ्या मुलाचा या दुष्कृत्यावर सर्वत्र टीका होत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी आम्हाला सकाळी साडेपाच वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विदेसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदारासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा आवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा आवलेस पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता तर आरोपी त्या ठिकाणाहून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच चार टीम तयार केला. चार ते पाच किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून अ, ठाणे पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर अब्लिक पंचवीस, बी एन एस कलम एकशे तीन कंसात एक प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.